पावसाळा सुरू झाला आहे. हिरवाईने बहरलेली जंगली वनामधला रानमेवा अनेक विविध चविष्ट आरोग्यदायी औषधी गुणकारी रानभाज्यांना बहर आला आहे. डोंगराळ दुर्गम वस्तीवरील गावखेड्यातील आदिवासी बांधव त्यांचे पारंपरिक अन्न म्हणून जंगलातील वनस्पतीचा वापर करतात. जसे ऋतू बदलतात त्या ऋतूनुसार या भाज्या सहज उपलब्ध होतात. नव्या पिढीतही जुन्या पिढीतील भाज्यांचे ज्ञान कायम असून या रानभाज्या त्यांच्या दैनंदिन अन्नातील अविभाज्य घटक आहे. पावसाळा सुरू झाला की बाजारात रानभाज्या दिसायला लागतात. पूर्वीप्रमाणे नैसर्गिक पद्धतीने उगवलेल्या या रानभाज्या चवीला रुचकर असतात. त्या पौष्टिक आणि औषधीसुद्धा असतात. तर आपण जाणून घेऊयात पावसाळ्याच्या आगमनाने औषधी गुणकारी रानभाज्यांची माहिती घेऊयात. एक भारंग भाजी कोवळी असताना तोडतात. याच्या पानांचा कडा दिसायला करवती दातासारखा असतात. भारंगाची सुकी भाजी विशेष लोकप्रिय आहे. भारंगाचे कोंब व पाने भाजीसाठी काढतात. करवतीसारख्या दातेरी पानांचा कडा असल्याने याला सिरॅटम म्हणतात. भारंगाच्या पानामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. गणपतीच्या आगमन काळात झाड झाडाला निळसर जांभळ्या फुलांचे तुरे येतात. तसेच टाकळा टाकळा पावसाळ्यात उगवते. टाकळ्याच्या पानांची भाजी सर्व प्रकारच्या त्वचा रोगावर औषध म्हणून वापरले जाते. साधारण मेथीच्या भाजीसारखी दिसणारी कोवळी रोपे भाजीसाठी आणली जाते. टाकळ्याची भाजी उष्ण गुणधर्मी असल्यामुळे शरीरातील वात व कफदोष कमी होण्यास मदत करते. टाकळ्याच्या बिया वाटून त्याचा त्वचेवर लेप दिला जातो. तसेच कपाळफुटी हे वेलवर्गीय वनस्पती पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात ये येते. पावस कपाळफुटी शेत शेतीच्या बांधावर, जंगलात, गावाच्या आजूबाजूस आढळते. तिच्या पानांची भाजी करतात. पानांची भाजी जीर्ण आमवात खाली जाते खाल्ली जाते. संधिवाताच्या आमवातात प्रकारात ही गुणकारी आहे. कपाळफुटी भाजी खाल्ल्याने पोट गच्च होणे, मलविरोध सारख्या विकारात आराम मिळतो. स्त्रियांची स्त्रियांची मासिक पाळी नियमित होत नसेल त्यावेळी कपाळफुटी भाजीचा उपयोग होतो व कपाळफुटीचे पान अँटीबॅक्टेरियल व अँटीपॅरासायटिक तत्वामुळे जुन्या खोकल्यावर गुण गुणकारी आहे. तसेच शे शेवाळा कोकण, पश्चिम महाराष्ट्र जंगलात आढळते. शेवाळा म्हणजे सुरणाची फुलांची दांडी. पावसाळा सुरू झाला की जमिनीत असलेल्या सुरणाच्या कंद कंदाला उंची दांडी असलेल्या फुलाला येतो. भाजी करण्याची फुलाची संपूर्ण फांदी वापरली जाते. शेवाळ्यात भरपूर प्रोटीन असतात. याच्या ताज्या दांड्याची भाजी ताबडतोब करावी लागते. त्याचे कुलूची भाजी पावसाळ्यात पहिली सर ओस सरल्यापासून कुलूची भाजी जंगलात दिसू लागते. कुलूची भाजी काही दिवसात तयार होते. या भाजीला फोडशी, कुलू किंवा कल्ला नावाने ओळखले जाते. ही भाजी एक प्रकारची गवतच असते. कुल्लूची भाजी फक्त पावसाळ्यात मिळते. कुल्लू भाजी शाकाहारी व मांसाहारी या दोन्ही प्रकारात करता येते. त्याचे करडूची भाजी करडूची कोवळी पाने शिजवून भाजी केली जाते. वृद्ध माणसांचा कफ विकार, जुना खोकला ही भाजी गुणकारी आहे. कुरडूची ब पालेभाजीसुद्धा युरिन साफ करण्यास मदत करते. या पालेभाजीमुळे कफ कमी होतो. कुरडूच्या बिया मूतखडा आजारात गुण गुणकारी आहे. त्याची तिंडा भाजी या भाजीला पावसाळ्यामध्ये पहिल्या सरीबरोबर नवे कोंब फुटू लागतात. पूर्ण वाढ होण्याआधीच भाजीसाठी कोंब खुडले जातात. ही भाजी पावसाळा संपला तर मृत अवस्थेत जाते. तसेच कार्डेली ही भाजी फळभाजी असून ती पावसाळ्यात उगवते. कर्डेली दिसायला कारल्यासारखी आणि कडू अस असते. करलीच्या भाजीसारखी कार्डेलीची भाजी केली जाते. कर्डीला जून व ऑगस्ट महिन्यात फुले व फळे येतात. डोकेदुखीवर कर्डेली उत्तम औषध आहे. या भाजीचे मधुमेहाच्या रुग्णांनी नेहमी सेवन केलं तर रक्ताची साखर कमी होण्यास मदत होते. तसेच मायरो भाजी याचे वेल अंगणात, बागेमध्ये व कुंडीमध्ये सुद्धा लावता येतात. ही कोकणात सर्वत्र येते. मायरो थंड गुणकारी असल्याने पित्तशामक आहे. तसेच पच पचनात हलकी, सांधेदुखीसाठी गुणकारी आहे. त्याचप्रमाणे आघाडा आघाडा रोपवर्गीय रानभाजी आहे. ही भाजी अ जीवनसत्वाने भरपूर अशी भाजी आहे. हाडे बळकट करण्यासाठी आघाडा खावा. तसेच आघाडा रक्तवर्धक आहे. त्याचप्रमाणे पाचक आहे. मूतखडा, मूळव्याध व पोटदुखीवर गुणकारी आहे. तसेच आपण या भाज्या नियमित खाल्ल्याने आपले आरोग्य सु सुधारू शकते.